लोढा साहेब, तुम्ही एक संविधान मंदिराचाही मुद्दा घेतलेला आहे, त्यानिमित्तानं मला पटकन समजून घ्यायचं आहे की तुम्हाला दर ठिकाणी संविधान मंदिर उभारण्याची गरज का भासायला लागली?
विवेक साप्ताहिकचे कार्यक्रमामध्ये मी गेलो होतो आणि तिथे आज महाराष्ट्रामध्ये आमच्याकडे पाचशेपेक्षा जास्त I T and technical school आहे. तर युवा पिढीकडे संविधानच्या मध्ये काय त्यांची अधिकार आहे, त्या काय त्यांचे कर्तव्य आहे आणि संविधानमध्ये काय काय आहे ते सर्व झाला पाहिजे. म्हणून आम्ही सर्व ठिकाणी संविधान मंदिर उभं करायलाचा निर्णय केलेला आहे आणि आम्ही एक पुढच्या एक महिन्यामध्ये ते स संविधान मंदिर उभे राहील. आणि फक्त संविधान मंदिरमध्ये मंदिर में मूर्तीपेक्षा ठिकाणी तिथे संविधानच्या प्रिएम्बल आम्ही ठेवलेला आहे. पण प्रत्येक महिनाभर तिथे एक कार्यक्रम संविधानबद्दल होणार आहे आणि मुला मुलीने संविधानमध्ये काय आहे, संविधान सभामध्ये काय झाला, संविधानच्या मध्ये काय भारत कसा चालता ते सर्व आम्ही तिथे चर्चा करू.
बिलकुल.